नमस्कार बालमित्रांनो, मला ओळखलं का? होय, मीच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच, अशी माझी सिंहगर्जना तुम्हाला नक्कीच माहीत असेल. माझा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वती. माझे खरे नाव केशव, पण मला सर्वजण बा या नावाने हाक मारी. सर्व लोकांमध्ये स्वातंत्र्याची भूक निर्माण व्हावी म्हणून मी केसरी व मराठा या वृत्तपत्रांची निर्मिती सुरू केली व गणेशोत्सव, शिवजयंती हे सण सुरू केले. माझ्या लोकप्रियतेमुळे तुम्हीच मला लोकमान्य ही पदवी दिली. इंग्रज सरकारला माहीत होते की हे जर एक सर्व झाले तर भारतावर राज्य करता येणार नाही, हे इंग्रज सरकारला माहीत होते. म्हणून माझ्यावर राजद्रोहाचे 2 खटले भरण्यात आले. माझा पहिला खटला मुंबईत, तो 1.5 वर्षाचा सक्त मजुरीची शिक्षा होती. त्याच्यात माझी खूप हाल होत. जेवायला जाड भाकर, कांदा घातलेली भाजी, पण मला कांदा मुळीच नावडे, म्हणून मी भाकर पाण्यासोबत खात. अशा जेवणामुळे माझी प्रकृती बिघडली व माझे वजनही कमी झाले. मी ज्या कोठडीत होतो त्यावर पहारा होता. एक शिपाई माझ्याकडे दररोज पाहायचा. हे पाहून त्याला खूप खूप दुःख झाले. त्यांनी मला गूळ व खोबरे आणायला सुरुवात केली. मी त्या शिपायाला बोललो, एखाद्या अधिकाऱ्याने बघितले इंग्रज सरकार तुला नोकरीतून काढून टाकेल. पण तो बोलला, मी तुमच्यासाठी काहीही सोसेल. तो मला देतच राहिला. एके दिवशी मी त्याला बोललो, आता गूळ खोबरे खाऊन मला तोंड आले. हे ऐकून त्याला खूप खूप वाईट वाटले. त्याने मला बदाम व खडी साखर यांची पूड आणायला सुरुवात केली. मी त्याला कित्येकदा बजावून सांगितले तरी त्याने माझे काही ऐकले नाही. इंग्रज सरकारने मला दुसऱ्या तुरुंगात टाकायचे ठरवले. मी जाण्याच्या अगोदर त्या शिपायाला म्हणालो, तू माझ्या घरी भेटायला ये. माझी शिक्षा संपली. तो माझ्या घरी भेटायला आला. मी त्याला भेट म्हणून उपरणे व 20 रुपये दिले. काही दिवसांनी माझा राजद्रोहाचा दुसरा खटला भरण्यात आला, तो 6 वर्षाचा. मी ब्रह्मदेशातल्या मंडालयाच्या तुरुंगात होतो. मी त्या 6 वर्षात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. आमच्या घरचा बापू सुतार, त्याला मला पत्र पाठवायचे होते, पण इंग्रज सरकारने नियम घातले होते म्हणून तो पाठवू शकला नाही. मी इंग्रजांना काही पुस्तकांची मागणी केली, ते त्यांनी मान्य केली. त्यासाठी एक पेटी हवी होती. हे काम बापू सुतारकडे आले. हे ऐकून त्याला खूप आनंद झाला. त्यांनी पेटीच्या आतमध्ये लिहिले, बापू सुताराचा दादांना दंडवत, असे पेन्सिलने लिहिले.
या गोष्टीमुळे करते की लोक माझ्यावर किती प्रेम करतात. बालमित्रांनो, माझा बाणेदारपणा तुम्हाला नक्कीच माहीत असेल. कोणतेही कार्य करण्यासाठी आपले शरीर चांगले असायला पाहिजे. त्यासाठी आपण दररोज व्यायाम देखील करायला पाहिजे. आपले जर शरीर चांगले असले तर आपण कोणतीही क्रांती घडवू शकतो. म्हणून दररोज व्यायाम करा. बालमित्रांनो, मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज राहा. भारत माता की जय.